हवामान अंदाज जो काही वर्तवलेला आहे तो अंदाज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हवामान अभ्यासक panjab dakh साहेबांनी आज सांगितलेलं आहे की राज्यामध्ये दोन हजार पंचवीसला कसा पाऊस पडेल व याचे काय संकेत आहेत हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं असून राज्यात एप्रिल महिन्यात कसा पाऊस असेल ही देखील माहिती त्यांनी सांगितलेली आहे. ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुंबई, पुणे, विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, खानदेश, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागात दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं झालं तर कोकणपट्टी या भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट व अवकाळी पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसासह गारपीट देखील होईल असा अंदाज त्यांनी व्यक्त करत असताना माहिती दिलेली आहे. तरीही सर्व शेतकऱ्यांनी हा पावसाचा अंदाज लक्षात घेऊन आपोआपल्या शेतामधील कामे व्यवस्थित योग्य पद्धतीने पार पाडावे, कारण राज्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये एक एप्रिल ते सात एप्रिल जोरदार पाऊस पडणार आहे. तरीही कांदा उत्पादक शेतकरी, गहू, हरभरा या सर्व शेतकऱ्यांनी आपले कांदा काढून घ्यावे. हरभरा उत्पादक शेतकऱ्यांनी हरभरा, गहू उत्पादक शेतकऱ्यांनी गहू पिके काढून घ्यावे. सर्व शेतकऱ्यांनी एकतीस मार्चपर्यंत आपोआपल्या शेतामधील सगळे पिके व्यवस्थितपणे काढून घ्यावी. panjab dakh साहेबांनी अंदाज व्यक्त करत असताना अशी माहिती देखील दिलेली आहे की ज्या वेळेस गुढीपाडवा असतो त्या गुढीपाडव्याच्या वेळेस गुढीच्या वरून आभाळ फिरत असतं, अशा वेळी राज्यात जोरदार पाऊस होत असतो. म्हणजेच याचे असे संकेत आहे की यावर्षी राज्यात दोन हजार पंचवीसला खूप जोरदार असा पाऊस होणार आहे. कारण यावर्षी तुम्ही देखील पाहू शकता की गुढीपाडवा झाल्यानंतर लगातार जवळपास आठ दिवस राज्यामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे, अशी माहिती देखील हवामान अभ्यासक panjab dakh साहेबांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना दिली. पूर्वी फक्त पुढच्या वर्षी पूर्वी फक्त पुढच्या वेळेस आभाळ जरी फिरलं तरी म्हणायचे की यावर्षी चांगला पाऊस असेल, पण मात्र यावर्षी गुढीपाडव्यानंतर लगातार जवळपास आठ दिवस ढगाळ वातावरण असणार आहे. तर ठिकठिकाणी अवकाळी पाऊस सुद्धा होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी सगळ्यात महत्त्वाची शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे दोन हजार पंचवीसला जोरदार असा पाऊस पडणार आहे, अशी माहिती हवामान अभ्यासक panjab dakh साहेबांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना दिलेली आहे. तरीही वातावरणापणे अचानकपणे बदल झाल्यास तुम्हाला नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन अपडेट दिलं जाईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या इतर शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत हवामान तज्ज्ञ panjab dakh साहेबांनी नवीन हवामान अंदाज जो काही वर्तवलेला आहे तो अंदाज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हवामान अभ्यासक panjab dakh साहेबांनी आज सांगितलेलं आहे की राज्यामध्ये दोन हजार पंचवीसला कसा पाऊस पडेल व याचे काय संकेत आहेत हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं असून राज्यात एप्रिल महिन्यात कसा पाऊस असेल हे देखील माहिती त्यांनी सांगितलेली आहे. ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुंबई, पुणे, विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, खानदेश, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागात दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं झालं तर कोकणपट्टी या भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट व अवकाळी पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसासह गारपीट देखील होईल असा अंदाज त्यांनी व्यक्त करत असताना माहिती दिलेली आहे. तरीही सर्व शेतकऱ्यांनी हा पावसाचा अंदाज लक्षात घेऊन आपोआपल्या शेतामधील कामे व्यवस्थित योग्य पद्धतीने पार पाडावे, कारण राज्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये एक एप्रिल ते सात एप्रिल जोरदार पाऊस पडणार आहे. तरीही कांदा उत्पादक शेतकरी, गहू, हरभरा या सर्व शेतकऱ्यांनी आपले कांदा काढून घ्यावे. हरभरा उत्पादक शेतकऱ्यांनी हरभरा, गहू उत्पादक शेतकऱ्यांनी गहू पिके काढून घ्यावे. सर्व शेतकऱ्यांनी एकतीस मार्चपर्यंत आपोआपल्या शेतामधील सगळे पिके व्यवस्थितपणे काढून घ्यावी. panjab dakh साहेबांनी अंदाज व्यक्त करत असताना अशी माहिती देखील दिलेली आहे की ज्या वेळेस गुढीपाडवा असतो त्या गुढीपाडव्याच्या वेळेस गुढीच्या वरून आभाळ फिरत असतं, अशा वेळी राज्यात जोरदार पाऊस होत असतो. म्हणजेच याचे असे संकेत आहे की यावर्षी राज्यात दोन हजार पंचवीसला खूप जोरदार असा पाऊस होणार आहे. कारण यावर्षी तुम्ही देखील पाहू शकता की गुढीपाडवा झाल्यानंतर लगातार जवळपास आठ दिवस राज्यामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे, अशी माहिती देखील हवामान अभ्यासक panjab dakh साहेबांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना दिली. पूर्वी फक्त पुढच्या वर्षी पूर्वी फक्त पुढच्या वेळेस आभाळ जरी फिरलं तरी म्हणायचे की यावर्षी चांगला पाऊस असेल, पण मात्र यावर्षी गुढीपाडव्यानंतर लगातार जवळपास आठ दिवस ढगाळ वातावरण असणार आहे. तर ठिकठिकाणी अवकाळी पाऊस सुद्धा होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी सगळ्यात महत्त्वाची शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे दोन हजार पंचवीसला जोरदार असा पाऊस पडणार आहे, अशी माहिती हवामान अभ्यासक panjab dakh साहेबांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना दिलेली आहे.
तरीही वातावरणापणे अचानकपणे बदल झाल्यास तुम्हाला नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन अपडेट दिलं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत हवामान तज्ज्ञ panjab dakh साहेबांनी नवीन हवामान अंदाज जो काही वर्तवलेला आहे तो अंदाज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हवामान अभ्यासक panjab dakh साहेबांनी आज सांगितलेलं आहे की राज्यामध्ये दोन हजार पंचवीसला कसा पाऊस पडेल व याचे काय संकेत आहेत हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं असून राज्यात एप्रिल महिन्यात कसा पाऊस असेल हे देखील माहिती त्यांनी सांगितलेली आहे. ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुंबई, पुणे, विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, खानदेश, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागात दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं झालं तर कोकणपट्टी या भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट व अवकाळी पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसासह गारपीट देखील होईल असा अंदाज त्यांनी व्यक्त करत असताना माहिती दिलेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी हा पावसाचा अंदाज लक्षात आपल्या शेतामधील कामे व्यवस्थित योग्य पद्धतीने पार पाडावे, कारण राज्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये एक एप्रिल ते सात एप्रिल जोरदार पाऊस पडणार आहे. तरीही कांदा उत्पादक शेतकरी, गहू, हरभरा या सर्व शेतकऱ्यांनी आपले कांदा काढून घ्यावे. हरभरा उत्पादक शेतकऱ्यांनी हरभरा, गहू उत्पादक शेतकऱ्यांनी गहू पिके काढून घ्यावे. सर्व शेतकऱ्यांनी एकतीस मार्चपर्यंत आपोआपल्या शेतामधील सगळे पिके व्यवस्थितपणे काढून घ्यावी. panjab dakh साहेबांनी अंदाज व्यक्त करत असताना अशी माहिती देखील दिलेली आहे की ज्या वेळेस गुढीपाडवा असतो त्या गुढीपाडव्याच्या वेळेस गुढीच्या वरून आभाळ फिरत असतं, अशा वेळी राज्यात जोरदार पाऊस होत असतो. म्हणजेच याचे असे संकेत आहे की यावर्षी राज्यात दोन हजार पंचवीसला खूप जोरदार असा पाऊस होणार आहे. कारण यावर्षी तुम्ही देखील पाहू शकता की गुढीपाडवा झाल्यानंतर लगातार जवळपास आठ दिवस राज्यामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे, अशी माहिती देखील हवामान अभ्यासक panjab dakh साहेबांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना दिली. पूर्वी फक्त पुढच्या वर्षी पूर्वी फक्त पुढच्या वेळेस आभाळ जरी फिरलं तरी म्हणायचे की यावर्षी चांगला पाऊस असेल, पण मात्र यावर्षी गुढीपाडव्यानंतर लगातार जवळपास आठ दिवस ढगाळ वातावरण असणार आहे. तर ठिकठिकाणी अवकाळी पाऊस सुद्धा होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी सगळ्यात महत्त्वाची शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे दोन हजार पंचवीसला जोरदार असा पाऊस पडणार आहे, अशी माहिती हवामान अभ्यासक panjab dakh साहेबांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना दिलेली आहे.
तरीही वातावरणापणे अचानकपणे बदल झाल्यास तुम्हाला नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन अपडेट दिलं जाईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या इतर शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.
अकरा. मी एक काम करते, ते आईचं कार्ड आईच्या ह्याच्यात टाकून देते. ते दाजी दाजी देते एखादं. बरं, बाय काऊन नाटके करतो मग तू आता? आईचं कार्ड आहे घेऊन टाकतो. दाजी देते ना एखादं कार्ड, येईल येईल ना मग आईच्या फोनवर बी येतेच बरं फोन येणार. प्रॉब्लेम काय नेमकं त्याला? हां, काय प्रॉब्लेम? राहू द्यायचं का असं बरं का काढतो का काही तिकडे? बघ बरं कसं लागेल मग. मग जेवण आले ना. मोबाईल होईल ना आपल्या इतक्यात.
काय?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस आपण आज जाणून घेणार आहोत हवामान तज्ज्ञ panjab dakh साहेबांनी नवीन हवामान अंदाज जो काही वर्तवलेला आहे तो अंदाज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हवामान अभ्यासक panjab dakh साहेबांनी आज सांगितलेलं आहे की राज्यामध्ये दोन हजार पंचवीसला कसा पाऊस पडेल व याचे काय संकेत आहेत हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं असून राज्यात एप्रिल महिन्यात कसा पाऊस असेल हे देखील माहिती त्यांनी सांगितलेली आहे. ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुंबई, पुणे, विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, खानदेश, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागात दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं झालं तर कोकणपट्टी या भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट व अवकाळी पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसासह गारपीट देखील होईल असा अंदाज त्यांनी व्यक्त करत असताना माहिती दिलेली आहे. तरीही सर्व शेतकऱ्यांनी हा पावसाचा अंदाज लक्षात घेऊन आपोआपल्या शेतामधील कामे व्यवस्थित योग्य पद्धतीने पार पाडावे, कारण राज्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये एक एप्रिल ते सात एप्रिल जोरदार पाऊस पडणार आहे. तरीही कांदा उत्पादक शेतकरी, गहू, हरभरा या सर्व शेतकऱ्यांनी आपले कांदा काढून घ्यावे. हरभरा उत्पादक शेतकऱ्यांनी हरभरा, गहू उत्पादक शेतकऱ्यांनी गहू पिके काढून घ्यावे. सर्व शेतकऱ्यांनी एकतीस मार्चपर्यंत आपोआपल्या शेतामधील सगळे पिके व्यवस्थितपणे काढून घ्यावी. panjab dakh साहेबांनी अंदाज व्यक्त करत असताना अशी माहिती देखील दिलेली आहे की ज्या वेळेस गुढीपाडवा असतो त्या गुढीपाडव्याच्या वेळेस गुढीच्या वरून आभाळ फिरत असतं, अशा वेळी राज्यात जोरदार पाऊस होत असतो. म्हणजेच याचे असे संकेत आहे की यावर्षी राज्यात दोन हजार पंचवीसला खूप जोरदार असा पाऊस होणार आहे. कारण यावर्षी तुम्ही देखील पाहू शकता की गुढीपाडवा झाल्यानंतर लगातार जवळपास आठ दिवस राज्यामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे, अशी माहिती देखील हवामान अभ्यासक panjab dakh साहेबांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना दिली. पूर्वी फक्त पुढच्या वर्षी पूर्वी फक्त पुढच्या वेळेस आभाळ जरी फिरलं तरी म्हणायचे की यावर्षी चांगला पाऊस असेल, पण मात्र यावर्षी गुढीपाडव्यानंतर लगातार जवळपास आठ दिवस ढगाळ वातावरण असणार आहे. तर ठिकठिकाणी अवकाळी पाऊस सुद्धा होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी सगळ्यात महत्त्वाची शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे दोन हजार पंचवीसला जोरदार असा पाऊस पडणार आहे, अशी माहिती हवामान अभ्यासक panjab dakh साहेबांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना दिलेली आहे. तरीही वातावरणापणे अचानकपणे बदल झाल्यास तुम्हाला नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन अपडेट दिलं जाईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या इतर शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.